आज माझ्या मित्राला हॉस्पिटलमध्ये नेलं तर त्याने फोन लावला, तर मग त्याच्यासोबत गेलतो की पहिले सगळ्यात पहिले त्याच्या डोळ्याला दुर्बीण लावून असं काही चेक केलं. मग काय मॅडमनं बी चेक केलं, असं तसं चेक करत होते. मग त्याला काय मग चष्मा लावून एकदम राजावानी त्याला ए बी सी डी वाचायला लावली. पा बघा, लहानपणी वाचली नाही वाटतं यानं. मग समोर काय त्याची पर्ची वगैरे फाईल वगैरे घेऊन आम्ही दुसऱ्या सेक्शनला गेलो. पा इथं इतकी सारी गर्दी होती. मग समोर वरती आम्ही गेलो काही असं, मग खालून काही असं व्ह्यू घेतला. वरती गर्दी, खाली गर्दी, सगळीकडे गर्दी. मग चष्माचा शोरूम आहे इथं. मग काय वरती बी गर्दीच होती. मग काय नंबर वगैरे लावला आम्ही. नंबर वगैरे लावल्यानंतर नंबर आला आमचा. मग तुम्ही बघू शकता, मग इथं पण काही चेकअप चालू आहे. सर चेकअपच करत आहे, सगळे डोळ्याला एकदम बारकाईनं पाहत आहे. Ganpati Netralaya म्हणजे तर मग काय फीस वगैरे भरून आम्ही काही खाली असं केलं. मग खाली बघू शकता की मग मेडिकल लाईनवर गेलो आम्ही, मेडिकल वगैरे घेतलं आम्ही तिथून. मग मेडिकल वगैरे घेऊन काय आपण निघलो आपण. मग काय आपण हॉस्पिटलच्या बाहेरून निघलो. मग काय आपली गाडी वगैरे घेतली, मग गाडीवर निघलो आपण. चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.